नमस्कार, आजची रेसिपी कोळंबीचं कालवण आणि रावस फ्राय. इकडे मी एक वाटा कोळंबी सोलून साफ करून घेतली आहे. दुसरीकडे एका मिक्सरच्या भांड्यात एक छोटा तुकडा आलं, एक मिरची, 8-10 लसूण पाकळ्या, एक छोटा कांदा, पाव कप ओले खोबरे, मूठभर कोथिंबीर, यात पाव कप पाणी घालून याचे वाटण तयार करून घेऊ. याप्रमाणे वाटण तयार करून 2 चमचेभर वाटण मी साईडला काढून ठेवते. दुसरीकडे एक बटाटा सोलून त्याचे तुकडे करून घेतले आहे. कढईत तापत ठेवून त्यात 4 चमचे तेल घालूया. तेल तापले की कढीपत्ता, हिंग आणि तयार केलेले वाटण घालून हे तेलावर परतून घेऊया. त्यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला, काळा मसाला, चवीनुसार मीठ घालून हे तेलावर चांगले परतून घेऊया. यामध्ये मसाल्याचं भांडं धुवून पाव कप पाणी घालून हा मसाला 5-6 मिनिटे झाकण लावून मंद आचेवर शिजवून घेऊया. झाकण काढून त्यामध्ये सोललेली कोळंबी, साफ करून घेतलेली कोळंबी घालूया. बटाट्याचे तुकडे घालूया. हे मिक्स करून यावर झाकण ठेवून एक वाफ येऊ देऊया. यानुसार एक वाफ आली की झाकण काढून त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालून मंद आचेवर हे 10 मिनटं शिजवून घेऊया. यानुसार कोळंबीचं आवडीनुसार कमी जास्त पातळ करून कालवण तयार करून घेऊया. हे भातावर अथवा चपातीबरोबर खूप सुंदर लागते. दुसरीकडे इकडे मी 6 रावस पीस फिश घेतले आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्ध लिंबू, पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा काळं तिखट, हिरवं वाटण 2 चमचे हे घालून मिक्स करून घेऊया. 2 चमचे तेल घालूया. पाव चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. हे चांगलं मिक्स करून 7-8 मिनटं बाजूला ठेवून देऊया.
दुसरीकडे तांदळाचे आणि रव्याचे पीठ मिक्स करून यामध्ये हळद, मीठ घालून मिश्रण तयार करूया आणि त्यामध्ये रावस फिश घोळवून गरम तव्यावर तेल घालून हे फिश फ्राय करून घेऊया. दोन्ही बाजूने खरपुसाचे हे रावस फिश भाजून गरमागरम भातासोबत सर्व करूया. Thanks for watching.